सकाळच्या डब्यासाठी किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी ढोबळी मिरचीची म्हणजे शिमला मिरचीची कमी वेळेत कमी साहित्यात पटकन तयार होणारी चटपटीत पीठ पेरून बनवलेली ढोबळी मिरचीची भाजी किंवा झुणका या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे सर्वात सोपी चटपटीत पीठ पेरून बनवलेली ढोबळी मिरचीची भाजी. पीठ पेरून ढोबळी मिरचीची भाजी बनवण्यासाठी इथे मी 3 मीडियम साईजच्या ढोबळ्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या. ढोबळी मिरचीतल्या बी काढून मिरची मीडियम पीसमध्ये कट करून घेतली. पीठ पेरून ढोबळी मिरचीची भाजी बनवण्यासाठी सर्वात आधी पॅनमध्ये अर्धा कप बेसन पीठ घेऊया. मीडियम फ्लेमवर बेसन पीठ भाजायला सुरुवात करूया. 2 ते 3 मिनिटांपर्यंत बेसन पीठ आपण भाजून घेणार आहोत. बेसन पिठाचा कच्चापणा जातो तोवर आपण पीठ परतून घेणार आहोत. बेसनाचा कलर बदलतो आणि सुगंध पसरतो तोवर आपण पीठ भाजून घेणार आहोत. तर इथे मी 3 मिनिटांपर्यंत बेसन मीडियम फ्लेमवर भाजून घेतलं, छान सुगंध पसरला. आता गॅस बंद करून बेसन पीठ एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तेच पॅन मी स्वच्छ करून घेतलं. मीडियम फ्लेमवर पॅनमध्ये 2 चमचे तेल घालूया. तेल गरम झाल्यावर त्यात अर्धा टीस्पून जिरं घालूया. 7 ते 8 लसूण पाकळ्या ठेचून घालायच्या. 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या. 1/4 टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून हळद घालूया. मीडियम फ्लेमवर काही सेकंद फोडणी आपण परतून घेऊया. फोडणी छान परतून झाली, त्यात आता मीडियम पीसमध्ये कट केलेली ढोबळी मिरची घालूया. ढोबळी मिरची फोडणीसोबत चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. फोडणीसोबत ढोबळी मिरची परतून घेऊया. 2 मिनिटांपर्यंत आपल्याला ढोबळी मिरची परतून घ्यायची आहे. इथे मी मीडियम फ्लेमवर 2 मिनिटांपर्यंत ढोबळी मिरची छान परतून घेतली. ढोबळी मिरचीत फोडणी चांगल्या प्रकारे एकजीव करून घेतली. आता झाकण लावून स्लो फ्लेमवर 2 मिनिटांपर्यंत मिरची आपण शिजवून घेऊया. 2 मिनिटांनंतर झाकण उघडूया. ढोबळी मिरची चमच्याने खालीवर करून घेऊया. स्लो फ्लेमवर ढोबळी मिरची चमच्याने व्यवस्थित खालीवर करून घेतली. त्यात आता घालूया अर्धा टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून धनेपूड, 1/4 टीस्पून गरम मसाला, चवीनुसार मीठ ॲड करूया. सर्व मसाले ढोबळी मिरचीत एकजीव करून घेऊया. स्लो फ्लेमवर काही सेकंदापर्यंत मसाल्यासोबत ढोबळी मिरची परतून घेऊया. ढोबळी मिरची छान परतून झाली. झाकण लावून मसाल्यासोबत 2 मिनिटांपर्यंत मिरची शिजवून घेऊया. 2 मिनिटांनंतर झाकण उघडूया. मिरची चमच्याने खालीवर करून घेऊया. काही सेकंद ढोबळी मिरची परतून घेऊया. ढोबळी मिरची खमंग परतून झाली.
आता ढोबळी मिरचीवर भाजलेलं बेसन पीठ पेरून घेऊया. बेसन पिठाने मिरची कव्हर करून घेऊया. ढोबळी मिरचीत भाजलेलं बेसन एकजीव करून घेऊया. स्लो फ्लेमवर 1 मिनिटापर्यंत बेसन पीठ ढोबळी मिरचीत छान एकजीव करून घेऊया. इथे मी ढोबळी मिरची आणि बेसन पीठ चांगल्या प्रकारे एकजीव करून घेतलं. आता मुठीत पाणी घेऊन पाण्याचा हपका ढोबळी मिरचीवर मारायचा. झाकण लावून स्लो फ्लेमवर एक वाफ घ्यायची. 2 मिनटं होत आली, छान अशी वाफ तयार झाली. झाकण उघडूया. ढोबळी मिरची चमच्याने खालीवर करून घेऊया. तुम्ही बघू शकता मिरची आणि बेसन चांगल्या प्रकारे एकजीव झालं. त्यात आता वरून 1 चमचा लिंबूचा रस घालूया. ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून कोथिंबीर आणि लिंबूचा रस चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊया. कोथिंबीर व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची. सकाळच्या डब्यासाठी वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी खमंग आणि चटपटीत पीठ पेरून बनवलेली ढोबळी मिरचीची भाजी किंवा ढोबळी मिरचीचा झुणका या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आजची सोपी खमंग चटपटीत पीठ पेरून बनवलेली ढोबळी मिरचीची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. vandana's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.